माझ्या गावामध्ये हे फुटपाथवर जे सगळं गणित चाललेलं आहे, या गणिताच्या संदर्भात ह्यांनी आपली रोजीरोटी कमवण्याचं जे गणित आहे ते या असलेल्या जागेवर आहे. आता विषय असा आहे की मागच्या बाजूला आपला ST म्हणजे बस स्टँड आहे. त्या बस स्टँडच्या पुढच्या मागच्या म्हणजे बस स्टँडच्या पुढची जागा ही पूर्णपणे मोकळी आहे. मुख्यमंत्री, परिवहन मंत्री यांना योग्य ती जाण देऊन, योग्य ती सूचना करून, त्यांच्याशी वार्तालाप करून या ठिकाणी या जागेवर मागच्या बाजूला त्यांना 10 बाय 10चे गाळे, कारण काय की या ठिकाणी इथनं उठवून जर समजा या बाजूला नेलं तर यांचा धंदा होणार नाही. ज्या ठिकाणी योग्य पद्धतीनं व्यवसाय होईल त्या ठिकाणचीच जागा त्यांना मिळाली पाहिजे असा माझा आग्रह राहील. त्यामुळं याच ठिकाणी त्यांना योग्य पद्धतीनं जागा निर्माण करून देणं हे माझं कर्तव्य आहे आणि ते मी पूर्ण ताकदीनं मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनाला आणून देऊन जर केलं नाही तर बोला, आणि त्याचा मोबदला हा STला मिळणारच आहे, स्टेट ट्रान्सपोर्टला. त्यामुळं त्याचं जे काही भाडं असेल त्या भाड्याचं म्हणजे या माझं तर मुख्यमंत्री देवेंद्रला आव्हान आहे की ह्या ज्या मोकळ्या जागा पडलेल्या आहेत STच्या, त्या STच्या जागा अशा पद्धतीनं जर दिल्या भाडेतत्वावर तर STचं उत्पादनात अधिक भर पडेल आणि माझ्या जे रोजीरोटी ज्यांची ज्याच्यावर अवलंबून आहे अशा रोजीरोटीवर अवलंबून असलेल्या लोकांचा कायमस्वरूपी व्यवसायासाठी त्यांना <coughs> जागा उपलब्ध होईल. धन्यवाद देतील ती लोक तुम्हाला देवेंद्रजी, धन्यवाद देतील. हा लक्षामध्ये जसं तुम्ही पोलिसांच्यामध्ये होमगार्डच्या लोकांना पोलीस दलामध्ये समाविष्ट करून घेण्याचा, त्यांचा पगारामध्ये वाढ करण्याचा जसा प्रयत्न केला तसे हे जे आमचे हॉकर्स बंधू आहेत त्यांचा प्रयत्न झाला पाहिजे आणि <clears throat> फुटपाथ हा लोकांच्यासाठी येण्या जाण्यासाठी मुक्त राहिला पाहिजे अशी माझी स्वतःची संकल्पना आहे.